नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ दोस्तांनो. काय चाललंय? सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी जय हरी. चालल्यात काम मस्तपैकी. जायचं आता वर काय जाऊ. उठलो टकाटकमध्ये, आता जेवण झालं मस्तपैकी, जरा फ्रेश झालं एकदम. हम्म. आता काय चाललंय कोणाचं अजून? बायडी कुठे गेली दिसा नाही सकाळपासून. काय केली भाजी आज? आज हर्षदानी भाजी केली गवारीची शेंग. मामाची आवडती गवारीची शेंग केली, आवडती. आहा. हम्म. आणि काय चपाती का चंपाती? चला, मम्मी कुठे गेली? घेऊन गेली काय? बर बर बर. चला, जेव असतो रे मम्मी. चला, हर्षदा निघाली शाळेत.
करताय रानात काम?
बाजरी खुडायची आज.
बाजरी खडायची वय.
ती अं, बघायला चाललंय किती चुकलंय किती नाही.
हा, रात्री लय पाऊस झालाय ना.
पाऊस झाला नाही तर काय तर आम्ही खुरपाय जातोय, पण आता म्हणलं बाजरी खुडा, ऊन पडलंय.
हम्म हम्म.
येते काय खुडायला?
नाही, शाळा आहे की मला आज.
राहते आजच्या दिवस पाऊस आहे म्हणून राहायचं घरी.
नाही, आज पेपर आहे की आमचा.
तर काकाजी बघते आणि
<laughs>
माझं बरं अर्धे कॅन्टीवर.
त्याला काय होतं एवढं होय. चला, मी पण खालीच चालले या.
हा, अयो भोपळा आला.
काय आले होते रानात मोटर चालू करायला. झालाय पाऊस पण इतका पण नाही झाला, त्याच्यामुळं आलते मी चालू कराय मोटर. तेव्हा म्हणलं मग मका हे दाखवा का किती मका आली भारी. हम्म. अख्खी मका इकडे मका केली हे रानात, अख्ख्या तुकड्यात मका केली. का एवढा मोठा तुकडा आहे, पूर्ण मका केली. आणि त्याला हे ड्रीप लावलेत, काय दारे धरायचं टेन्शनच नाही ना, त्याच्यामुळं सगळी मका आली या. काय मका आली या. तरी रात्री बऱ्यापैकी पाऊस झालाय. पाणी साचलं इथं. ती घरी भरायची होती टाके, त्याच्यामुळं आलते मोटर चालू करायला. काय इथं सगळं भरलंय पाण्याने. इथं मम्मीने कटाला भोपळा लावला होता, ते कसलं भारी आलं झाड. आता सगळी लावलेत असेच. आता काय भोपळ्यात भोपळं होत्या नसता. काय इथं कोथमीर लावली या. आता काय कोथमीर महाग होती पण स्वस्त झाली परत ना. सगळी कोथमीर कुठंतरी चाली उगवून ती पण पण आली भारी. अगं कोथमीर तुम्हाला दाखवू का? अगं ह्या रानात केली आहे कोथमीर, तिकडं खाली मका आणि अजून हे काय इथं कारल्याचं वेल आहे सगळं. ह्याला आल्यात कारली बरं का बऱ्यापैकी. का कारली काय तर पण आहेत, काय तर पण आहेत कारली. अजून मी आता जाता जाता नेते तोडून घरी मस्तपैकी मिठाचं कारलं करायचं. हे काय पाऊस पडल्यामुळं सगळं गवत झालंय कटाला, ह्याला वाढावं लागेल आता. इकडं काय सीताफळीचं झाड आहे, कसले भार सीताफळ लागले, पिकलं नाही बरं का. इकडं पण आहे. हे काय ह्या रानात भुईमुग केलाय, भुईमुग केलाय ह्याच्यात. का तुम्हाला दाखवू का भुईमुग? हो का आता केलाय, अजून वाढायचं आहे भुईमुग. मग या शेंगा खायला सगळेजण. ह्याला पण केलंय सगळं, ह्याला पण ड्रिपच केली आहे, सगळ्याला ड्रिप केली, कारण ते दारी धरायचं म्हटल्यावर लय टेन्शन येतं, त्याच्यामुळं मग सगळ्याला ड्रिप केली. हो का, हे अख्खं तुकडं भुईमुगच केलाय इकडं. आणि इकडं पण सीताफळची झाडं आहेत, रानात पण कटाला आलेत काही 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 सगळे सीताफळ लागले त्याला. तिकडं पण सीताफळची झाडं आहेत, खूप सीताफळी झाडं आहेत. तिकडे घरी तर खूपच आहेत, पण इथं पण आलेत. हो का, इथं टमाटे पण लागलेत. टमाट्याची झाडं कुठं कुठं आलेत तुम्हाला दाखवते मी. टमाटर पण पिकलं पण आहे, बाकीचे काही कच्चेच आहेत. मी रानात आल्यावर तोडून नेईन घरी. आणि आता इथं जरा जास्त दाट झाला आहे भुईमुग, कुठंतरी कुठंतरी जास्त दाट झाला आहे, नाही तर बाकी सगळीकडं पातळच आहे. अजून इकडं वांग्याचं झाड पण आलं इथं. अरे देवा, ह्याला काढलं काही नो उपटून नाही ते तसंच वारं काल खूप वारं सुटलं होतं ना, त्याच्यामुळं खाली पडलंय ते. त्याला आले वांग अजून येते वांगे अजून. इकडं सगळे ड्रीप टाकली. हे काय असं असं सगळं रान दाखवत आता इथून तिथून अख्खं गोलड्यावर रान रान.
हे काय इकडं पण आहे. तुम्हाला वाटेल ही गुलाबी गुलाबी इतकं गवत कसं काय आलंय, तर ती गुलाबी गुलाबी गवत नाही, ती राजगिरा आहे. थांबा तुम्हाला जवळून दाखवते जरा. राजगिरा हो का, हा राजगिरा आहे. मम्मीने टाकलाय, खूपच दाट टाकलाय इथं, सगळं दाट असं वाटतंय गवतच आलंय. या राजगिरा टाकलाय, ह्यात भुईमुग पण आहे. थोडीशी गुरांसाठी ज्वारी पण टाकली, म्हणजे कडवाळ त्यांना. हे राजगिरा असा असतो. अजून रात्री खूपच पाऊस झाला इकडं, हा सगळं खड्डही भरल्यात, सगळं चिखल चिखल झालाय. हम्म काही तर बसल्यात सगळेजण.
चला जायचे काम आता.
चला चला चला.
आता लय उशीर झाला, डिंगटा आलाय दळण न्यायला.
हा हा हा.
आणि आता नऊला दहाच मिनिट टाइम आहे, आता जायचे राशीनला आणि निघालोय आता कामाला. चला मग सगळ्यांना बाय बाय.
दळण घेऊन जायचंय मला बी.
चला ठेवा.
हा.